नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आमच्याकडे ना मस्त अशी थंडी असल्यामुळे ना आमच्या आवाटातल्या मुलांनी म्हणजे माझ्या मिस्टरांची जी मित्र वगैरे आहेत त्या लोकांनी मिळून सगळ्यांनी अशी पार्टीचा बेत केला. ते आमच्याकडे ना कोकणामध्ये ना पार्टीतला मेनू म्हणजे सांगू तुम्ही पोपटी. पोपटी हा प्रकार म्हणजे एक नंबर आहे आणि मस्त थंडीमध्येच केला जातो. आणि मी पण बोलली चला आज जाऊया यांच्या पार्टीमध्ये, लोक काय करतात ते बघूया. तर आमच्या पाठीमागे ते लोकांनी पार्टी करत होते. तर मी थोडा थोडा वेळ जाऊन जाऊन ते व्हिडिओ तुमच्यासाठी म्हणून मी शूट केलेला आहे. तर हा मी व्हिडिओ कसा केलेला आहे त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. तर चला पाहू यांची पार्टीचा मेनू कसा तयार करतात. तर मी त्यांना फक्त चिकन असं मॅरिनेट फक्त करून दिलेलं आहे. मी बोलली मी काय करणार नाही, तुम्ही करायचं, नाही तर सगळं आम्ही करायला जाणार आणि आमच्यावर टाकून देणार आणि हे आयते आपले खात राहणार. तर त्याच्यापेक्षा म्हणली तुम्हीच बनवा, मी बघते. तर मी काय केलं, त्या लोकांनी मला चिकन आणलं. चिकन म्हणजे चिकनमध्ये असे मोठे मोठे पीस आणलेले, छोटे नाही आणायचे, मोठे पीस आणायचे. तर लेग पीस असे जरा मोठी फोडे वगैरे होत्या. तर त्याला मॅरिनेट मी करून देते, म्हणजे आलं लसूणची पेस्ट, हळद, धने पावडर, मिरची पावडर असे मी ह्याला मॅरिनेटला लावलेलं आहे. घरातला मालवणी मसाला पण मी घातलेला आहे ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला मी दाखवते ते बघा. आता हा मालवणी मसाला मी दोन तीन चमचे पण घातलेला आहे, कारण मालवणी पद्धतीने लोकं पोपटी बनवतात, म्हणजे आमचा मालवणी मसाला आलाच पाहिजे. आता हे ना पोपटीमध्ये लक्ष ठेव, मॅरिनेट करताना कधी पण लक्षात ठेवा जाडं मीठ घालायचं, मस्त टेस्ट येते. ह्याच्यात बघा मी आता चिकन ग्रेव्ही मिक्स म्हणजे त्याला कोणी सगळं आणून दिलेलं, मी फक्त असं मॅरिनेट केलं त्यांची ज्या पद्धतीमध्ये. आता मी तुम्हाला एकदा ना माझ्या पद्धतीत पण तुम्हाला एकदा पोपटी करून नक्की दाखवेल आणि एकदम सोप्या पद्धतीत. ह्यांनी पण केली ती सोपी पद्धत आहे, फक्त याला कोणी चिकन अंडी हेच प्रकार जास्त घातलेले आहेत. मी तुम्हाला असे म्हणजे चांगले असे भाज्या वगैरे टाकून पण तुम्हाला मी ही पोपटी तयार करून दाखवेल. आता ह्याच्यामध्ये लिंबू घालायचं, ते लिंबूचं मी असं तीन तीन लिंबू घेतलेत आणि असं त्याचा रस काढून घेतलेला आहे चांगला. तर हे असं ना मॅरिनेट आपल्याला हे चिकन करून ठेवायचं आहे. तर असे बघा मी तीन लिंबाचा असा रस मी काढून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये चाट मसाला घालणार आहे. चाट मसाला म्हणजे थोडाच घालायचा, म्हणजे छान लागतं असं, म्हणजे चिकन हे मॅरिनेट केलेलं. आणि आता हे सगळं घालून झालं की त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला घालायचा आहे. तर ह्याच्यामध्ये मी काही खडा मसाला वगैरे घातलेला नाही, हा गरम मसाला गगनगिरीचा घातलेला आहे. आता तर असं हे ना तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही मसाले तुमच्या पद्धतीत तुम्ही घालू शकता. आम्ही हे मसाले असे आमच्या पद्धतीत घातलेले, पण मालवणी मसाला मी नक्की घातला. तर तुमच्या गावामध्ये जो मसाला तुम्ही घालणार तो तुम्ही घालू शकता. आता मी ह्याच्यामध्ये ना कलेजी, तर कलेजी पण आम्ही घालणार आहे. तर ह्याची कलेजीमध्ये ना जरा मॅरिनेट होताना म्हणजे वरती ते फक्त मसाले राहणार, तर त्यामध्ये ह्याची थोडी थोडी चीर मारून घ्यायची आणि हे सगळे मसाले आपल्याला जसं आपण हे मॅरिनेट केलेलं आहे बाकीचं तसंच ते चिकन वगैरे तसंच हे मॅरिनेट करून आपल्याला घ्यायचं आहे. तर आता हे पण मी तसंच करते, त्याला सगळ्यांना असे मध्ये मध्ये मी चीर मारले म्हणजे चांगला मसाला त्याच्या आतमध्ये लागला जातो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीत करू शकता, मी माझ्या पद्धतीत तुम्हाला मॅरिनेट करून दाखवते. आता ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, ह्याच्यामध्ये धने पावडर घालायची आहे आपल्याला, आणि परत मालवणी मसाला घालायचा आहे आपल्याला, गरम मसाला घालायचा आहे, परत लाल तिखट घालायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये जाडं मीठ घालायचं नाही, बारीक मीठ घालायचं आहे, कारण जाडं मीठनी ह्याच्यामध्ये व्यवस्थित मॅरिनेट होत नाही, म्हणून ह्याला बारीक मीठच घालायचं आहे. आता मी लिंबू घालते, तर एक मी असा पूर्ण अख्खा एक अख्खा आणि अर्धा असे करून मी दीड लिंबू ह्याच्यात घातलेले. तर हे आता सगळ्यातलं ह्याच्यात पण थोडासा चाट चाट मसाला आपल्याला घालायचा आहे. आता मी तुम्हाला दाखवते लोक कसं करतात ते. बघा चिकन चांगलं एक दीड तास मी मॅरिनेट करून घेतलेलं आहे. हे बघा हे मडकी घेतली आहे, तर हे मस्तपैकी आता बघा हे आहेत घेवड्याच्या शेंगा आहेत. तर ह्या ना कोवळ्या असतात आणि खूप छान लागतात, थंडीमध्येच भेटल्या जातात ह्या शेंगा. आता हे सी बघा हा पेपर पण घेतलेला आहे सिल्वर. तुम्ही पा मेन ना आता कसं रात्रीचा यांचं प्लॅनिंग झाला ना त्याच्यामुळे, नाही तर पण हे केळीच्या पानात केलं जातं, तर नव्हतं म्हणून आम्ही हा मी पेप आम्ही पेपर घेऊन आलेलो आहे. त्याच्यामध्ये मका वगैरे घेतलेला आहे. तर ह्या मॅरिनेट करून झाला त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, दोन तीन चमचे, जास्त घालायचं नाही, याच्या तेलाचा वापर नाही केला तरी चालतो. आता मी ना हे सिल्वर पेपर घेतलेलं आहे ना, त्याच्यावर आपल्याला हे चिकन आहेत ना, आणि हा बघा हा मेन हा आहे बांबुर्डीचा पाला. बांबुर्डीचा पाला हा मेन या पोपटीला नक्की लागतो. तर हा जरा कोवळा भेटला म्हणजे चांगला असा आहे, म्हणजे नवीन फ्रेश आहे. आणि हा इथं आदल्या दिवशी आणून ठेवला होता त्याला कोणी, म्हणजे पार्टीचं त्यांचं आधीच ठरलेलं होतं म्हणून चांगली आधीच प्लॅनिंग बिनिंग वगैरे करून ठेवलं होतं. तर मी बोलली चला हे लोक काय काय करतात ते बघूया, म्हणून मी पण त्यांच्यामध्ये थोडी थोडी सामील झाली आणि त्यांना मदत करायला हे करायला. तर हे बघा मस्तपैकी असं हे त्याच्यामध्ये पॅक करतात, एक एक दोन दोन पीस पॅक करायचे, जास्त नाही. लेग पीस असलं तर एकच पीस पॅक करायचा. आणि केळीचं पान असलं तर अजून छान लागतं, तर केळीचं पान भेटलं तर नक्की टाका. तर हे रात्रीच्या टायमाला यांचं अचानक प्लॅनिंग झालं होतं पार्टीचा. आणि बाकी सगळं शेवगाच्या शेंगा वगैरे हे लोकांनी आधीच आणून ठेवलेले, मका वगैरे, त्याच्यामुळे फक्त करायचं होतं, पण टाईम बघून हे लोकांनी केलेलं आहे. तर हे रात्रीचं आता चांगले आठ साडेआठ वाजलेले, त्या टाच्या टायमाला हे करतात. हे खरं रात्रीचीच करतात पोपटी. आणि हा पुरुषांचा मस्तच असा पार्टीचा मेनूच आहे, असे पुरुष लोक. आणि मी पण बोली बघूया कसं लागतं, हे लोक कसे करतात, तर बघूया. पण मला तर खूप आवडला हा. तर आता हे बघा, हे बांबुर्डीचा जो पाला आहे तो पहिला आधी ना खाली असं एकदम तळाला लावून घ्यायचा. तर हे सुकं झालेले ते आधी आम्ही त्याच्यात आधी लावून घेतोय. आणि चांगलं असं ना चांगलं व्यवस्थित म्हणजे कसं आहे करपू नये म्हणून पण आहे, आणि याचा वासही खूप छान येतो. तर आता हे सगळं आम्ही लावून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण सगळं घालायचं आहे. तर तुम्हाला आता मी दाखवतो काय काय लोक घालता येते. तर वांगी, बटाटे, मका, अजून तुम्हाला जर काय घालायचं तर घालू शकता. आम्ही काय काय घेतले, शेवगाच्या शेंगा घेतल्या आहेत, मटार घेतलेले आहेत, बटाटा घेतले, वांगं घेतले. पण ह्याच्यातल्या लोकांनी काय काय घातलं ते तुम्हाला दाखवते. आणि मग जाडं मीठ परत थोडंसं त्याच्यावर त्या लोकांनी घातलेलं आहे. हे सगळं हे लोकच करतात आहे, आम्ही काही नाही, मी फक्त आपलं व्हिडिओ शूट तुमच्यासाठी करते. तर आता हे बघा, हे चिकनचे जे पीस केलेले ते लोकांनी पॅकिंग करून ते ठेवले. तर माझा मुलगा देतोय म्हणजे काका बटाटा, काका मका, पण ती लोकं ते घालतच नाही आहे, ते फक्त चिकन अंडी हेच घालतात प्रकार. तर आता हे बघा, हे सगळं असं घालून घेतले. परत त्यांनी शेव ह्याच्या पावट्याच्या शेंगा घातल्या आणि हे आहेत गावठी अंडी घातलेले आहेत. तर गावठी अंडी खूप छान लागतात. तर गावठी आम्ही दुसरी पण आणलेली आहे, साधी पण, पण आम्ही गावठी अंडीच त्या लोकांनी घातलेली जास्त, कमी वगैरे पडू नये म्हणून त्या लोकांनी एक्स्ट्रा अशी अंडी साधी पण घेऊन आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये परत आहे ना ह्या परत घालायच्या पावट्याच्या शेंगा. आता घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला परत हे लोकं ते चिकनचे पीस टाकणार आहे. थोडं जाडं मीठ घालायचं, लक्षात ठेवा, एक एक थर लावला की थोडं थोडं जाडं मीठ घालायचं आपण. आणि एकदम शेवटला त्या लोकांनी मटार घातलेले आहेत आणि आता ही पॅक झालेली आहे. आता ह्याच्यावर चांगला बांबुर्डीचा पाला लावायचा आणि हे चांगलं पॅक करायचं. ह्याला तुम्हाला वरून असं काही लावायची गरज नाही, कारण हे पडणारच नाही, एवढं त्या लोकांनी घट्ट असं व्यवस्थित ते लोकांनी बांबुर्डीचा पाला लावलेला आहे. आता हे तयार आहे. आता मी तुम्हाला एक दुसरं एक छोटंसं असं मडकं त्या लोकांनी तयार केलं आहे. लहान मुलं पण थोडीफार मदत करतात, त्यांच्यासाठी करताय. तर हे आहे बघा पावट्याच्या शेंगा, ह्याला ना जाडं मीठ आधीच लावून घेतलं त्या लोकांनी आणि ते घालतायत. आता ह्याच्यामध्ये ना हे लोकं चिकन घालणार आहे. आता हे बघा वरूनही घालतायत थोडं जाडं मीठ. आता ह्याच्यामध्ये हे जे लेग पीस आहेत ते घालणार आहे, कारण भांबुर्डीचा पाला हा का घालतात, कारण याने करपू पण नाही आणि याने वासही खूप छान येतो. तर हा पाला नक्की घाला पोपटी करताना. मी तुम्हाला एकदा घरात करून दाखवेल पोपटी कशी बनवायची, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीत म्हणजे दाखवेल. पण जी ह्या हे लोकं ह्या पद्धतीत करतात ना ती खूप छान लागते आणि ती मजाच वेगळी आहे. तर आता मी आता याच्यामध्ये लोकांनी मटार घातलेले आहेत आणि अंडी घालून हे पॅक करून घेतात. तर आता हे दोनच अंडी पूर्ण झालेली आहे, अजून एक अंडी करणार आहे, कारण मोठं असं मडकं भेटलं नाही. मोठं मडकं जर भेटलं असतं तर मस्त अजून छान होतं. तर आता हा तिसरा पण एक मडकं बघा, माझ्याकडे घरामध्ये एक एक्स्ट्रा होता जुना, तर ते चांगलं स्वच्छ या लोकांनी आधी धुवून घेतला. तर ह्याच्यामध्ये पण सेम तसं. तर ह्याच्यात मी त्यांना सांगितलं मका घाला, वांगं घाला, मला तसं पाहिजे, रताळी वगैरे असं घालून सगळं केलेलं. तर मस्तपैकी असं मी एक मडकं वेगळं करायला तयार करायला सांगितलेलं. तर ह्याच्यात मी सगळं घालायला सांगितलं, त्याच्यामुळे त्या लोकांनी फक्त चिकन आणि अंडी आणि मटार आणि घेवड्याच्या शेंगा हे घेवड्याच्या शेंगा घातलेल्या आहे. तर आता हे तयार झालेलं आहे. मी तुम्हाला एकदा नक्की ना माझ्या पद्धतीत एकदा दाखवते. खूप सोप सोपी पद्धत आहे. मी म्हणून यांच्याकडे बघते लोक कसं बनवतात, काय बनवतात त्याच्यामुळे, कारण काय माहीत मुलं काय वेगळं करत असेल आणि आम्ही वेगळं करत असेल असं काही नाही ना, तर म्हणून बघते. आता हे चांगल्या ह्याच्यामध्ये ह्या लोकांनी हे बघा मटार घातलेले आहेत आणि वरून जाडं मीठ. आता हे पॅक करून हे लोकं घेणार आहेत. तर त्याच्यात मी ह्या लोकांनी अंडी पण घातली वर. आता अंडी घातल्याने त्याला प्रेस जास्त करू नका ना, तर अंडं हे फुटू शकतं.
आता ह्याला चांगलं असं ते पॅक करून घ्यायचं आहे. थोडंसं तर घेवड्याच्या शेंगा परत घातलेल्या आहे आणि हे भांबुर्डीचा पाला लावायचा आणि ह्याला पॅक करून घ्यायचं आहे. तर आम्ही ह्याला काही वरती असं केळीचं पान वगैरे काही बांधलेलं नाही आहे, अशीच आम्ही मडकीही उपडी ठेवणार आहे. तर जरासुद्धा नाही ना, कारण हे भांबुर्डीच्या पा पाल्याने आम्ही एवढं घट्ट त्याला पॅक केलेलं आहे ना. तर बघा हे आता असं उलटं केलेलं आहे मडकं, तसे तिन्ही मडकं पॅक झालेले आहेत. आता हे चांगली अशी आमच्याकडे आता थंडीच्या दिवसात पाला आहे ना खूप सुकला जातो आणि पडतो खूप पाला, तर तोच पाला असा जमा केलेला आहे आधी आणि तो घातला आहे आणि लगेच आग आपली जळली जाते पटकन. तर आता हे फटाफट हे लोकं बघा मस्त, माझा मुलगासुद्धा मदत करतोय. आता हे सगळं जमा करणार. तर ही सुडताची जी सुडता वगैरे असं सगळं हे लोकांनी घातलेलं आहे याच्यामध्ये आणि हे सगळं एकत्र असं हे ते चांगले आता हे आग जळवून घेणार आहे लोकं. तर क बघायला गेली किती वेळ लागतो, काय करतायत ही लोकं, सगळं मी बघत होते यांचं. तर आता हे कोळशे घातलेले आहेत. तर कोळशे का घातलेले, तर ह्यांनी मस्त असं ते गरम राहतं आणि जास्त ह्याला आग पण जास्त करायची नाही, आधी चांगली आग पेटवून घ्यायची आणि मग ते चांगलं असं थोडी थोडी आगीवर हे करायचं आहे. तर खूप वेळ लागतो ह्याला, एक ता एक तासाच्या वर लागतो बऱ्यापैकी चांगले हे वेळ. तर बघा ही मस्त अशी आग पेटलेली आहे आणि मग नंतर थोडी थोडी अशी बारीक पेटते. फक्त ह्याच्यात कोळशे घातलेले आहेत, कोळशे घातल्यामुळे मस्त असं चांगले हे मडकी चांगली अशी गरम होते. तर एक दीड तासाने तुम्हाला मी दाखवेल परत. आता बघा चांगले ही ह्या लोकांनी चालले, ह्यांचे गप्पा गोष्टी खूप चाललेल्या आहेत आणि मग मस्त यांच्या पार्ट्या चालू आहेत. मग आता मी मध्ये मध्ये येऊन तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवते. आता बाकीचे जे मके वगैरे उरलं होतं ते लोक म्हणले आम्ही असं कोळशांवर फ्राय करतो, तर म्हणजे कोळशावर फ्राय करून घेतो. हे बघा लेग पीस आणि थोडेसे चिकनचे पीस उरले होते. तर मस्तच, मला तर खूप आवडलं, खूप मस्त. म्हणूनच ही लोकं बाहेर पार्टी करायला मुलं जातात जास्तीत जास्त, कारण अशी ही मजा भेटत नाही आपल्याला करायला. तर मग मस्तपैकी आग बघा आणि थंडी आमच्याकडे खूप आहे, वारा बिरा खूप आहे, मस्त बघा. तर असं हे सगळं त्या लोकांनी केलेलं आहे चांगलं असं बघा मस्तपैकी असं काळोख वगैरे झालेलं आहे. आता हे रेडी आहे. तर आता मी त्यांना बोलले की मला खायला द्या ना, तर त्या लोकांनी मला दिलं खायला, मस्तच होतं. आणि थम्सअप आणला होता आणि आणि मस्त आता एक चिकनचा पीस मी घेतलेला आहे त्यांच्याकडून खायला. आता हे बघा आमच्याकडे मेन सदस्य आहे, हे जर नाही आले तर पार्टीला मजाच नाही आमच्या.
काय कशी झाली?
तर ह्यांना बोलवून घेतलं आणि मस्त असं एन्जॉय केलं आहे बघा, मस्त एक नंबर बघा, दिसायला एक नंबर, खायला तर अप्रतिमा, मला तर खूप आवडलं. तर मी तर म्हणते लेडीज लोकांनी पण अशी पार्टी करावी, नक्की करावी.
तर आणि हे बघा थोडे ना असे हे उरलेले कलेजा, ते हे लोकांनी कौलं असतात ना त्याच्यावर अशी म्हणजे चांगली भाजून घेतलेली. खूप छान बेत होता, मस्तच होता. आम्ही म्हणतो ही पुरुष लोक रात्रीची जाऊन काय पार्ट्या करतात, काय बनवतात, तर काहीतरी बनवायला येतं ह्यांना, हे मला कळलेलं आहे. तर छान बनवलं आहे त्या लोकांनी. आता तुम्हाला दाखवते. चांगलं असं बघा गरम आहे, तर असं गोंत्याने ह्यालाही पकडलेलं आहे, म्हणजे जाड असा कापड आहे त्यांनी पकडलं आहे. आणि आता हे पलटी करणार आहे सगळं. तर जो हा पाला असतो तो टाकून द्यायचा आणि बाकीचं सगळं हे खायला रेडी असतं. तर तुम्हाला आता हे पाला ते लोक टाकून देणार आहे आणि मग तुम्हाला मी दाखवते कसं हे लोकांनी चिकन विकन तुम्हाला मस्तच खूपच छान होतं, मला अप्रतिम खूप आवडलं. हे बघा केळीच्या पानात केलं तर अजून अप्रतिम होतं. तर आता हे बघा तुम्हाला एक काढून दाखवते. हे बघा हे कलेजी आहे, कलेजी पण ठेवली होती त्याच्यामध्ये मॅरिनेट करून. आणि हे बघा मस्त बघा असं पाणी असं मस्त सुटलेलं आहे. बघा चिकन शिजलेलं आहे, मस्तच झालं. म्हणजे एक दीड तास लागलं मस्तपैकी त्यांना वेळ. हे गावठी अंडी पण आहेत. आता झाले यांच्या पार्टीची सुरुवात होईल, यांच्या खुश झालेले आहे. ते सगळं शिजलेलं आहे मस्त, असं वाटणार ते काय हे आहे, पण खूप छान आहे. मला तर हा बेत खूप आवडला आणि नक्की मैत्रिणींना घेऊन तर हा बेत आपण नक्की करावा लेडीज लोकांनी. तर हे तुम्हाला दाखवते बघा, हे बघा मस्त असे बघा शिजल्यामुळे खूप. तर हे शेवगाच्या हे शेवगा सॉरी हे जे पावट्याच्या शेंगा खाताना जरा व्यवस्थित खावा, कारण आपण ते साफ केलेले नसतात ना, त्याच्यामुळे फक्त धुवून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे म्हणजे कीड वगैरे असेल किंवा नाही त्याच्यामुळे बघून खावा. आता हे बघा तुम्हाला हे आम्हाला आता घरी देतात खायला, तुम्ही जावा घरी म्हणतात, घ्या आणि तुम्ही जावा. तर आता मी अंडी वगैरे भरपूर असं घेतलेलं आहे. तुम्ही मग आम्ही म्हणलं तुम्हाला डिस्टर्ब करायला येणार नाही, आम्हाला हे थोडंसं द्या खायला. आता हे हे लोक आम्हाला काढून देत आहेत. अंडी घेतलेत दोन तीन आणि हे पावट्याची शेंगा पण घेतल्या.
अजून काय?
आता मी त्यांना बोलली मका वगैरे तुम्ही का नाही घातला, मग ते दुसरं अजून एक मडकं होतं त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी घालायला सांगितलं होतं, तर त्याच्यामध्ये ना मका भेटला, पण जे आपण हे म्हणतो ना वांगी, ती पूर्ण मेनच झाली, त्याच्यामुळे वांगं तुम्हाला दाखवायला भेटलं नाही आहे.
फोडा ना मग ते मका घालता बेटा ना मला. मला एक फोड आणि बटाटा आहे काय?
तर आता तुम्हाला मी दाखवते. तर हे तिन्ही हंडी मस्तपैकी अशी झालेली आहे व्यवस्थित मस्त.
वांगच नाही.
तर हे बघा आता आम्ही चाललो, ह्यांच्या पार्टीला <laughs> सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे आम्ही निघतो. तर बघा कसा बेत आहे आणि हा व्हिडिओ कसा झाला मला नक्की सांगा. आणि तुमच्या कोकणात म्हणजे तुमच्याकडे कशी पार्टी केली जाते तुमच्याकडे ते पण मला सांगा. आणि जर हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे बघा मी घरी घेऊन आलेली आहे, माझी मुलंसुद्धा आवडीने खातात. तर आम्ही पण म्हणली चला पोपटीचा आनंद घेऊया. मस्त, खूपच मला अप्रतिम लागली ही रेसिपी. तर तुम्हाला मी एकदा घरी करून नक्की दाखवेल माझ्या पद्धतीत. ही पुरुषांची पार्टी म्हणून काय ना काय आबडधोबड आबडधोबड हे लोकांनी केलेली आहे, पण खूप टेस्टी आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.